Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भाजपकडून राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर होताच सोलापुरात फटाक्याची आतषबाजी. भाजपकडून सोलापूर लोकसभेसाठी आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर होताच सोलापुरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्याची आतषबाजी करून तरुणांनी मोदी मोदीचा नारा दिला. काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी मिळाली आहे. भाजपकडून सर्वसामान्य तरुणाला उमेदवारी दिल्याने ही लढाई म्हणजे घराणेशाही विरोधाची लढाई असल्याचे मत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना व्यक्त केले आहे.
भारतीय जनता पार्टी सोलापूर लोकसभेसाठी आज अतिशय एक नवा चेहरा म्हणजे राम सातपुते, आमदार राम सातपुतेच्या माध्यमातून मिळालेला आहे. एक खरोखरच आमच्या सर्व युवा चे कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की माळशिरस तालुक्यामध्ये आमदार राम सातपुते साहेबांचं प्रचंड योगदान आणि मोठं काम त्यांनी तिथं उभं केलं. भरघोस निधी या तालुक्यासाठी आणला होता आणि त्यांचा अनुभव निश्चितपणे सोलापूरच्या लोकसभेसाठी आणि इथल्या मतदारसंघाला उपयुक्त होईल असा मला विश्वास आहे आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही आहे.
ठिकाणी प्रदेश सचिव भारतीय जनता युवा मोर्चा आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने व युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याचं अभिवादन करून आज या लोकशाहीचा जो मोठा उत्सव आपण मानतो लोकसभा निवडणूक म्हणजे या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून एका सर्वसामान्य तरुणाला, एका शेतमजुराच्या, एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला या ठिकाणी उमेदवारी देऊन भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा दाखवून दिलंय की आमच्या पार्टीमध्ये नाही काही सोन्याचा चमचा घेऊन आलेला तर एका सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय दिला जातोय. आणि या प्रणिती शिंदेचा पराभव करण्यासाठी राम सातपुतेंसारखा एक आरोग्यदूत, राम सातपुतेसारखा सर्वसामान्यांना न्याय देणारा, सर्वसामान्य जनतेसाठी राबणारा एक सामान्य कार्यकर्ता आज या ठिकाणी लोकसभेसाठी उमेदवार म्हणून दिला आहे. मला नक्की विश्वास आहे या सोलापुरातला मतदार आणि सोलापुरातला युवक आणि सोलापुरातला प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्ता चार जूनला पुन्हा एकदा ज्या पद्धतीने त्यांच्या वडिलांना प्रणिती शिंदेच्या भारतीय या ठिकाणी सोलापुरातील नागरिकांनी पराभव केला होता, पुन्हा एकदा तीन लाखाच्या मताधिक्याने आम्ही नक्कीच प्रणिती शिंदेना त्यांची धूळ चारू आणि या घराणेशाहीला या ठिकाणी उत्तर देण्याचं काम या भारतीय जनता प्रत्येक कार्यकर्ता करणार आहे. आणि राम सातपुतेसारखा उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिला त्यासाठी मी भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व माननीय देवेंद्रजी असतील, माननीय बावनकुळे साहेब असतील, अमितभाई असतील, जे पी नड्डा असतील, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी असतील, सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. आणि एकच मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सोलापूरमध्ये रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही. यासाठी प्रत्येक आम्ही तरुण कार्यकर्ते या ठिकाणी जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही.